ज्यांची खरी सेवा त्याच्या भय काय जीवा, रामकृष्ण हरी माऊली. बारामतीमधील काटेवाडी गावात आता आपण उपस्थित आहोत आणि या काटेवाडी गावामध्ये जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी लवकरच येणार आहे. त्याच पालखीच्या स्वागतासाठी धोतरांच्या पायघड्या घालून परीट समाजाकडून जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं स्वागत करण्यात येतं. हाच भक्तिभाव जाणून घेण्यासाठी आपण ननवरे कुटुंबाकडे आलेलो आहोत. त्यांच्याकडूनच जाणून घेऊया काय ती भक्ती, काय तो भाव. माऊली रामकृष्ण हरी, काय तो आनंद मिळतो वर्षानुवर्ष ही जी परंपरा चालत आलेली आहे, परीट समाजाला त्याचा मान मिळालेला आहे, काय सांगाल?
रामकृष्ण हरी. आषाढी वारी आली की आम्हाला इतका आनंद होतो की तुकाराम महाराजांच्या पायघड्या घालण्याला आमचं मन एवढं उत्साहात चालतं, असं वाटतं की संत आपल्या घरी कधी येतील ह्याचा आनंद आम्हाला खूप वाटतो. आणि हे जी सेवा आम्ही जी सुरू केली आमच्या वडीलधाऱ्या मंडळींनी, ती एक आपले गाडगे बाबा आमचे, त्यांनी ज्या पद्धतीनं स्वच्छतेचे संदेश दिले त्यांच्या इतिहासातून हे सेवा आमच्या जुन्या लोकांनी करण्याची तयारी केली आणि याच्यामध्ये त्यांना आनंद उत्साह वाटायला लागला. अशा हिशोबाने हे पुढे जे सेवा त्यांना त्यांची परंपरा आम्ही पुढे चालू ठेवलेली आहे.
माऊली, किती वर्षापासून आपली ही परंपरा सुरू आहे?
ही परंपरा आमची तिसरी पिढी त्याच्यामध्ये सेवा करते.
तिसरी पिढी तुमची.
तिसरी पिढी सेवा करते ह्याच्यामध्ये.
आणि काय तुम्ही तयारी सुरुवात करता, म्हणजे पालखी येण्याच्या आधी काय काय गोष्टी तुमच्याकडून केल्या जातात?
ते पालखी येण्याच्या आधी आषाढी महिना आला की आम्हाला एवढा आनंद वाटतो की तुकाराम महाराजाच्या पायगाड्या आम्ही स्वच्छ धुवून इस्त्री करून त्या सेवेसाठी तयार करतो आम्ही.
आणि मग त्याच्यानंतर सकाळी मग जेव्हा पालखी येईल,
सकाळी पालखी त्या टायमिंगला आपल्या रोडवरनं आम्ही
पालखीच्या स्वागतासाठी
स्वागतासाठी तयार असतो. गावकरी बी तेवढीच आपल्याला सहकार्य देतात, आमचे समाज बी त्याच्यामध्ये जास्त काम करतो.
किती आनंद मिळतो माऊली दरवर्षी. हा जो मोठा मान आहे, कारण की माऊलींच्या आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या स्वागतासाठी तुम्ही हे करता, हा खूप मोठा मान समाजाला देण्यात आलाय.
हा मान असा वाटतो की आम्हाला वर्षातून एक वेळेस पंढरीच आठवली जाते की आपण पंढरपूरमध्येच हे करतो, एवढा आनंद आम्हाला वाटतो. ह्या सेवेमध्ये आनंदच खूप आहे.
खूप छान, खूप छान बोललात माऊली तुम्ही. तर या सेवेमधून त्यांना पंढरपूरला गेल्यासारखं वाटतंय, पांडुरंगाचे दर्शन घेतल्यासारखं वाटतंय, यापेक्षा वेगळा आनंद काय असू शकतो. रामकृष्ण हरी. तर अशा पद्धतीने या धोतरांच्या पायघड्या घालून आता लवकरच जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी रथाचं स्वागत काटेवाडीमध्ये करण्यात येईल. व्हिडिओ जर्नलिस्ट हर्षद गोरखासोबत मी प्रियंका लाठी, News18 Lokmat, Katewadi.